नमस्कार शेतकरी बांधव, आभार. मी महेश गायकवाड आपल्या यशोदा कनेक्ट या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक हार्दिक स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ आपण जो बनवणार आहे हा भेंडी पिकाविषयी बनवणार आहे. फेब्रुवारीचा महिना चालू झालेला आहे आणि बरेच शेतकरी बांधव हे जे आहे ते भाजीपाला पीक लागवडीकडे वळलेले आहेत. भेंडीचं शेतामध्ये आणि कृषी क्षेत्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की जर आपण भेंडीचा विचार केला आणि बाजारपेठेचा विचार केला तर भेंडी ही जवळजवळ सर्व कुटुंबांमध्ये आवडती भाजी म्हणून खरेदी केली जाते आणि अशा भेंडीला बाजारपेठेत वर्षभर मागणी राहते. पण बाजारपेठेचा जर आपण विचार केला तर मार्च ते जूनपर्यंत बाजारात भेंडी आणि इतर भाजीपाला पिकांची मागणी जास्त राहते आणि तसंच ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये. तर आता फेब्रुवारीचा महिना चालू झालेला आहे आणि मार्चपर्यंत जवळजवळ भरपूर शेतकरी बांधव जे आहेत हे भेंडी लागवड करणार आहेत. थंडीचं प्रमाण सुद्धा कमी होत आहे. तर चला तर मग आज आपण भेंडी या पिकाविषयी जाणून घेणार आहोत. भेंडीचं जर आपण पिकाविषयी बोलायचं झालं तर भेंडी हे जे पीक आहे हे जगामध्ये सर्वात जास्त प्रोडक्शन जे होतं, भेंडीची जी लागवड होते ही भारतात होते. आणि भेंडी पिकामध्ये जर अन्नद्रव्याचा विचार केला तर कॅल्शियम आणि आयोडीनचं प्रमाण आणि इतर मूलद्रव्याचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात भेंडीमध्ये पाहायला भेटतं. तर चला तर मग आपण जाणून घेऊ की भेंडी पिकासाठी हवामान आणि तापमान किती आवश्यक आहे. भेंडी पिकामध्ये जवळजवळ 10 डिग्री सेंटीग्रेडच्या वरती ते ॲव्हरेज तापमान जे राहतं आहे ते 20 ते 35 डिग्री सेंटीग्रेडच्या दरम्यान भेंडी पिकासाठी योग्य तापमान आवश्यक आहे. जर 10 डिग्री सेंटीग्रेडच्या खाली जर तापमान जात असेल तर भेंडी पिकाला ते पोषक नाही आहे, त्याच्यात उगवण क्षमतेवरती परिणाम होऊ शकतो. जमिनीची निवड करणे हा अतिशय खूप महत्त्वाचा भाग आहे. जर आपण पावसाळ्यात लागवड करत असू तर योग्य निचरा होणारी आणि भारी जमीन निवडावी. पण त्या उलट उन्हाळ्यात जर आपण लागवड करत असाल फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये तर शेतकरी बांधवांनो आपल्याला पाणी धरून ठेवणारी भारी जमीन निवडायची आहे. चुनखडीयुक्त आणि क्षारयुक्त जमिनीमध्ये भेंडीची लागवड करू नये, कारण की त्यात फेरसचं प्रमाण हे कमी असतं आणि भेंडी या पिकामध्ये मूळतः फेरसची रिक्वायरमेंट असते, जास्त प्रमाणात राहते आणि त्या पद्धतीने जर जमिनीमध्ये जर फेरसची उपलब्धता कमी असेल तर भेंडी पिवळी पडण्याचा आणि उत्पन्नात घट होण्याचा संभव परिणाम तयार होतो. तर योग्य जमीन निवडणे खूप महत्त्वाचे आहे आणि जमीन निवड केल्यानंतर आपल्याला चांगलं जमिनीत ढेकळं वगैरे फोडून घ्यायचे आहे, 2 ते 3दा नांगरट करून घ्यायची आहे आणि जवळजवळ 5 ते 6 मेट्रिक टनपर्यंत चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला जमिनीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
भेंडी लागवडीमध्ये आपण जर विचार केला तर योग्य काळ जर म्हटला तर थंडी कमी होण्यापासून म्हणजे 15 जानेवारी ते मार्चपर्यंत आपण भेंडीची लागवड करू शकतो. आणि भेंडीची लागवड जवळजवळ ह्या जर वेळेत आपण केली तर उगवण शक्ती ही अतिशय योग्य प्रमाणात तुम्हाला भेटेल, कारण की थंडी कमी झालेली आहे आणि भेंडीला सुटेबल असं टेम्परेचरही उपलब्ध आहे. भेंडी आता जमिनीची निवड झाली, आता आपल्याला lagwad पद्धती आणि अंतर. तर शेतकरी बांधवांनो, भेंडी हायब्रिड भेंडीमध्ये आपल्याला शाखीय वाढ चांगली व्हायला पाहिजे, पोषक तत्व, हवा खेळती राहायला पाहिजे, या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर अशासाठी आपल्याला भेंडीमध्ये जर खरीप lagwad आपण करत असू तर 2 ओळीतलं अंतर आपलं जे आहे ते 2 ते 3 फूट असायला हवं आणि 2 रोपातलं अंतर हे 1.5 फूट किंवा 1 फूट असायला हवं. आणि जर आपण उन्हाळ्यात lagwad करत असू तर आपल्याला थोडं अंतर अर्ध्या फुटाने किंवा 1 फुटाने जरी कमी झालं चालेल, 2 फूट हे 2 ओळीतलं अंतर ठेवायचं आहे आणि 1 फूट हे 2 रोपातलं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. याच्यापेक्षा जर कमी आपण अंतर ठेवलं तर भेंडी हे पीक पिकाला वाढीसाठी योग्य अंतर नाही भेटणार आहे आणि सरळ भेंडी वाढणार आहे. तर आपल्याला योग्य अंतर प्रत्येक झाडाला भेटावं याच्यासाठी कमीत कमी 1 ते 1.5 फूट 2 रोपातलं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. भेंडी लागवडीमध्ये एकरी बियाण्याचं प्रमाण जे आहे ते आपल्याला 1 ते 1.5 किलोपर्यंत घ्यायचं आहे. त्याच्यापेक्षा जर आपण बियाण्याचं प्रमाण वाढवलं तर ते दाट होऊन जाणार आणि भेंडी ही सरळ वाढ वाढून जाईल. तर कमीत कमी 1 ते 1.5 किलो बियाणे आपल्याला घ्यायचे आहे आणि योग्य प्रमाणात lagwad करायची आहे. बियाणे निवड करत असताना आपल्याला बीज प्रक्रिया ही खूप महत्त्वाची आहे. तर शेतकरी बांधवांनो, थायमेथॉक्झॉम किंवा आपण 22-3 याची बीज प्रक्रिया लागवडीपूर्वी आपल्याला पिकाला करून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं पीक 20 ते 25 दिवसापर्यंत योग्य प्रमाणात राहील. आणि बियाणे निवड, भेंडीच्या प्रचलित जाती बाजारात भरपूर उपलब्ध आहेत. तर शेतकरी बांधवांनो, भेंडीमध्ये योग्य वाण निवडणं हे खूप महत्त्वाचं राहतं. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर आपलं बियाणं शुद्ध असेल तर आपल्याला उत्पन्न निश्चित चांगलं मिळणारच आहे. आणि अशाच धर्तीवरती यशोदा हायब्रिड सीड्सने हायब्रिड भेंडीचं shri radhika या नावाने बियाणं उपलब्ध करून दिलेलं आहे, जे की मागील 3 वर्षापासून शेतकऱ्यांची पहिली पसंत बनलेलं आहे. shri radhika bhindi ही जी आहे ही एक्सपोर्टसाठी उच्च दर्जाची भेंडी आहे. याची टिकाऊ क्षमता याला इतर वाणापेक्षा वेगळं वाण बनवतं. shri radhika bhindi जी आहे हिला फुटवे 4 ते 5 फुटवे येतात आणि shri radhika भेंडीचे 2 पेऱ्यातील अंतर हे कमी असल्यामुळे उत्पादन शेतकऱ्यांना अधिक मिळतं. shri radhika भेंडीचे फळं जी आहेत ती गडद हिरव्या रंगाची असल्यामुळे इतर वाणापेक्षा त्याला बाजारात चांगली मागणी असते. shri radhika bhindi जी आहे व्हायरस प्रति सहनशील असल्यामुळे शेतकऱ्यांचा फवारणी खर्च सुद्धा वाचतो. shri radhika bhindi उत्पादन क्षमता इतर वाणांच्या तुलनेत 20 ते 25% अधिक आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर बाजारात shri radhika bhindi उपलब्ध असेल तर निवड करा आणि योग्य उत्पादन घ्या. आणि याच्यानंतर बियाणं निवडीनंतर आपलं महत्त्वाचं काम म्हणजे पिकाला योग्य खतं देणं. आपण जर खतं कमी दिली तर उत्पादन कमी भेटणार आहे. तर पहिला जो डोस आहे आपल्याला पेरणीसोबत द्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला बेड बनवताना किंवा वाफे बनवताना आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट 2 बॅग, 10-26-26 1 बॅग, त्यासोबत पोटॅशची 1 बॅग आणि मुळ्यांची वाढ चांगली होण्यासाठी मायक्रोरायझा 5 किलो या पद्धतीने आपल्याला द्यायचं आहे. आणि त्यासोबत बजेटनुसार जर आपण त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो जर ॲड केलं तर त्याचा आपल्याला चांगला फायदा दिसून येईल. शेतकरी बांधवांनो, भेंडी या पिकाला फॉस्फरसची जास्त आवश्यकता असते, त्यामुळे आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट आणि 10-26-26 याचं कॉम्बिनेशन आपल्याला ठेवायचं आहे आणि चांगल्या क्वालिटीचे फळं आपल्याला भेटतील. आणि दुसरा डोस जो आहे हा 30 दिवसांनी आपल्याला द्यायचा आहे. त्यामध्ये आपण 28-28-08 ज्यामध्ये सल्फर आहे त्याची एक बॅग घ्यायची आहे आणि युरिया आपल्याला 25 किलो युरिया घ्यायचा आहे. हा आपल्याला दुसरा डोस 30 दिवसांनी द्यायचा आहे. तिसरा डोस देताना शेतकरी बांधवांनो आपल्याला 10-26-26 एक बॅग आणि 25 किलो युरिया त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट्स आपल्याला द्यायचे आहे. तर हे 3 डोस आपल्याला योग्य अंतराने आणि त्यानंतर पिकाच्या गरजेनुसार आपल्याला खतांचं मॅनेजमेंट आपल्याला करायचं आहे. भरपूर शेतकरी बांधवांनी आता भेंडी हे पीक एक ड्रीपद्वारे लागवड करतात आणि ड्रीपद्वारे लागवड करत असताना आपल्याला आपला खताचा खर्चही कमी होतो आणि योग्य प्रमाणे जेव्हा पाहिजे तेव्हा जिथे पाहिजे तिथे आपल्याला खत देता येतात. तर सुरुवातीच्या काळामध्ये भेंडी या पिकाला 19-19 हे शाकीय वाढीसाठी आपल्याला द्यायचे आहे. फुटवा अवस्थेमध्ये, कळी अवस्थेमध्ये आपल्याला 12-61 पिकाला द्यायचं आहे आणि फुलर अवस्थेत आणि जेव्हा आपलं फ्रूट चालू होणार आहे तेव्हा आपल्याला 0-52-34 हे प्रति दिवस 1 किलो या पद्धतीने द्यायचं आहे. जर आपण 5 दिवसानंतर जर देत असाल तर 5 किलो आपल्याला द्यायचं आहे. जर आपण 8 दिवसानंतर जर खतं देत असाल तर आपल्याला 8 किलो या पद्धतीने द्यायचं आहे. आणि प्रत्येक 20 ते 25 दिवसानंतर आपल्याला calcium nitrate, magnesium sulphate, ferrous आणि इतर मायक्रोन्युट्रिएंट्स हे आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये प्रत्येकी 25 दिवसानंतर अल्टरनेट द्यायचं आहे, अल्टरनेट या पद्धतीने द्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला उत्पन्न चांगलं येईल. तर शेतकरी बांधवांनो, हा होता विद्राव्य आणि ड्रीपद्वारे खतं देण्याच्या पद्धती आणि कुठले खतं कधी द्यायचे त्या पद्धतीविषयी.
आता सर्वात महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन. उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण भेंडी लागवड करत असता त्यावेळेस पाण्याचा ताण पडणार नाही भेंडी या पिकाला, या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे आणि हलक्या जमिनीमध्ये 5 ते 7 दिवसानंतर योग्य पाणी द्यायचं आहे आणि भारी जमिनीमध्ये 7 ते 8 दिवसानंतर आपल्याला पाणी देत राहायचं आहे. शेतकरी बांधवांनो, आपण आता जाणून घेणार आहोत भेंडी पिकावरील प्रमुख रोग, कीड व्यवस्थापन. भेंडी या पिकावरती प्रामुख्याने पांढरी माशी, मावा, तुडतुडे, लाल कोळी, शेंड्या आणि फळ पोखरणारी अळी यांचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि रोगमध्ये येलो वेन मोझॅक व्हायरस याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो. तर पहिले आपण जाणून घेऊया की पांढरी माशीचं नियंत्रण कसं करायचं आहे आणि त्याची लक्षणे काय आहेत. पांढरी माशीचा जर विचार केला, या किडीची पिल्लं आणि प्रौढावस्था हे पिकाला जास्तीत जास्त नुकसान करतं आणि पांढरी माशी पानातील रस शोषण करते, त्यामुळे झाडाची वाढ खुंटते आणि पिकाला प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी अडचणी निर्माण होतात आणि त्यामुळे आपल्या झाडाचं नुकसान होतं आणि पिकाचंही नुकसान होतं. या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमिडाक्लोरोप्रिड किंवा पायरिप्रॉक्सिफेन प्लस बायोफेन्थ्रिन हे कॉम्बिनेशन असलेलं मॉलिक्यूल आपल्याला स्प्रे करायचं आहे. पांढरी माशी येलो वेन मोझॅक व्हायरसचा होस्ट असल्यामुळे आपल्याला पांढरी माशी कंट्रोलमध्ये करणं हे खूप आवश्यक आहे. दुसरी महत्त्वाची कीड जी आहे ती मावा. मावा कीड जी असते ही पानाच्या खालच्या बाजूला असते आणि तिथे रस शोषण करायचं कार्य हे करत असते, त्यामुळे पानं आपली पिवळी होतात आणि वेडीवाकडी दिसायला लागतात. तर ह्या किडीच्या शरीरातून स्रवणाऱ्या स्रावामुळे सुद्धा झाडावरती बुरशीची वाढ होते आणि प्रकाश संश्लेषण क्रियेसाठी झाडाला अडथळा निर्माण होतो. या किडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला थायमाथॉक्झॉम किंवा इमिडाक्लोरोप्रिड याचा स्प्रे करायचा आहे किंवा थायमाथॉक्झॉम प्लस क्लोरोअँट्रेनिलिप्रोल हे कॉम्बिनेशन असलेलं मॉलिक्यूल सुद्धा आपण फवारणीसाठी वापरू शकतो. तिसरी महत्त्वाची आणि नुकसान करणारी कीड म्हणजे तुडतुडे. ही कीड जी आहे शेतकरी बांधवांनो, पानाच्या आतील किंवा खालच्या बाजूला वाढत असते आणि तिथे ही पानातील रस शोषण्याचं कार्यही करत असते. यामुळे झाडाची पाने ही पिवळी पडतात आणि कडा ह्या ज्या असतात पानाच्या कडा ह्या लालसर दिसायला चालू होतात आणि पाने भाजल्यासारखे दिसायला लागतात. आणि या किडीच्या नियंत्रणासाठी, तुडतुड्यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला ॲसिफेट प्लस ॲसिफेट किंवा थायमेथॉक्झॉमचा आपल्याला फवारणी करून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, चौथी नुकसान करणारी कीड म्हणजे प्रमुख कीड म्हणजे लाल कोडी, ज्याला आपण रेड माइट्स देखील म्हणतो. ही कीड लाल रंगाची असते, पानाच्या आतील बाजूला राहून पानातील रस शोषण करते, त्यामुळे पानं वरच्या बाजूला पिवळी दिसायला जातात. परिणामतः आपल्या उत्पन्नात आपल्याला घट दिसायला लागते आणि यामुळे आपलं बरंचसं नुकसान होतं. रेड माइटचा जर आपल्याला नियंत्रण करायचं असेल तर याच्यावरती सल्फर WDG याचे चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला भेटलेले आहेत किंवा काही शेतकरी इथॉनचा सुद्धा वापर याच्यात करू शकतात. शेतकरी बांधवांनो, फळं फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये किंवा फ्रुटिंगच्या स्टेजमध्ये आपल्याला पिकाला फार सांभाळावं लागतं, कारण की तिथे आपलं उत्पन्न हे आपल्या हातात येत असतं आणि अशा वेळेस आपल्याला शेंडा किंवा फळ पोखरणाऱ्या अळीपासून आपल्याला नुकसान होतं. तर ही जी अळी असते ही पांढरट तपकिरी रंगाची असतं, जिचं डोकं हे गर्द तपकिरी रंगाचं असतं. ही शेंड्याकडून झाडात शिरते आणि आतील बाजूला पूर्णतः अळी करून टाकते आणि नंतर ही अळी जर फळं जर असेल फळ तर फळाला देठामधून ही अळी शिरते. ही अळी भरपूर काही नुकसान शेतकरी आपल्या पिकाचं करू शकतं. त्याच्यामुळे या अळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इंटोक्सिकार्ब किंवा क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे कॉम्बिनेशन असलेलं मॉलिक्यूल आपण स्प्रे करू शकतो किंवा इमामेक्टिन बेन्झोएट हे सुद्धा आपण स्प्रे करू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, ही झाली कीड. आणि सर्वात महत्त्वाचं भेंडी या पिकामध्ये शेतकरी अडचणीत येतात ते म्हणजे येलो वेन मोझॅक व्हायरससाठी. हा विषाणूजन्य रोग आहे जो की कंट्रोल करणं फार अवघड शेतकऱ्यांना ठरतं, पण या रोग आपल्या पिकावरती येऊ नये म्हणून आपल्याला पांढरी माशीचं नियंत्रण करायचं आहे. पांढऱ्या माशीमुळे हा रोग पूर्ण शेतामध्ये किंवा पूर्ण परिसरामध्ये पसरतो. तर पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमिडाक्लोप्रिड किंवा पायरीप्रॉक्सिफेन प्लस बायोफेन्थ्रिन याचा आपल्याला स्प्रे करायचा आहे. आणि आपल्याला येलो वेन मोझॅक व्हायरससाठी अजून एक काळजी घ्यायची, आपल्याला बियाणं निवडताना ते अनुवंशिक शुद्ध आणि चांगलं बियाणं निवडायचं आहे जे की रोग आणि किडीला प्रतिकारक असेल. आणि असं बियाणं म्हणजे यशोदा सीड्सचं shri radhika हे बियाणं. दुसरी गोष्ट अजून एक म्हणजे भुरी, ज्याला आपण पावडरी मिल्ड्यू सुद्धा म्हणतो. पूर्ण या रोगामुळे आपल्या झाडाची पूर्ण पानं ही जी असतात ही पूर्णतः पांढरे डाग ही झाडावर पानांवरती आपल्याला दिसायला लागतात. नंतर हा जो आहे हा पूर्ण पानांवर पावडरसारखा पसरल्यासारखा आपल्याला दिसतं आणि त्याच्यामुळे झाडाची वाढ खुंटते, कारण की प्रकाश संश्लेषण क्रियेला झाडाला अडथळा निर्माण होतो. आणि याच्या नियंत्रणासाठी आपल्याला सिस्टमिक प्लस कॉन्टॅक्ट असं कॉम्बिनेशनचं जे फंगिसाईड आहे, उदाहरणार्थ मार्केटमध्ये ॲझोस्ट्रॉबिन प्लस टॅबेकोनाझॉल हे भेटतं किंवा इतरही बुरशीनाशक तुम्ही स्प्रे करू शकता. हेक्झाकोनाझोल आहे ते तुम्ही स्प्रे करू शकता. त्या पद्धतीने या रोगावरती आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे. भेंडी काढणी. शेतकरी बांधवांनो, उत्पन्न आणि बाजारभाव हा पिकाच्या योग्य काढणीवरच अवलंबून असतो. भेंडी पिकामध्ये काढणी ही योग्य वेळेस होणं गरजेचं आहे. 45 दिवसानंतर भेंडी या पिकाला फुले येण्यास सुरुवात होते. त्यानंतर जवळजवळ 7 ते 8 दिवसानंतर आपण भेंडी काढू शकतो. भेंडी तोडणी ही चांगल्या उत्पन्नासाठी आपल्याला 3 ते 4 दिवसानंतर वेळोवेळी करून घ्यायची आहे, जेणेकरून फळं जे आहे हे गर्द हिरव्या रंगाचे आणि चांगले उपलब्ध असतील आणि त्याला बाजारपेठेत योग्य असा भाव मिळेल. तर भेंडी तोडणी ही योग्य वेळेस आणि योग्य नियोजन या पद्धतीने करा, जेणेकरून तुम्हाला चांगले फळं भेटतील आणि त्याला बाजारपेठेत चांगली मागणी आणि चांगला बाजारभाव मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमार्फत भेंडी पीक फेब्रुवारी तर मार्च महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर कसं उपयुक्त ठरणार आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये पाण्याचा तुटवडा आहे, बाजारात भाजीपाला पिकाला योग्य मागणी राहणार आहे. जर आपण भेंडी लागवड करत असाल तर भेंडी बियाणं निवडीपासून, शेतजमीन निवडीपासून ते काढणीपर्यंतचे नियोजन आपण या व्हिडिओमार्फत पूर्ण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न हा केलेला आहे. निश्चितच हा व्हिडिओ तुम्हाला योग्य जर वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अजून तुम्हाला कुठल्या पिकाविषयी माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. धन्यवाद.